आता मी आज चांगली झाली बघ, सुंदर झाली ना. आज मी केस धुतले शॅम्पूने मस्त बघ, काय मस्त केस धुतली आहे. किती मस्त मी केस बिस धुतली आहे, मस्त बघ.
काय नका करतात आजकालच्या पोरी, काय कळत नाही च्या पोरी रे. आणि काम करायला चल, काम कर पहिलं, चल भांडी घासायला जा, भांडी घासायला, भांडी घासा, किचन साफ करा, धुणं
हा करते आता, किती करू?
करा काम, भांडी किचन करावा, धुणं करावा, काय जेवणाची तयारी करावी, मेकअप करत बसायचं नसता, घरकाम
हा आई करते मी, दिसते मी करते आता काम, काय राहिली ती करून टाकते.
करायचं असता, घरकाम करा.
केला मी. आई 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 मी केला हा काम, मी केला हा हा केला मी.
केला केला, बरा केला, चांगला केला. सर्व सगळं घरातलं, घरात ठीकठाक काम करा शिकायचा, स्वयंपाक.
आता मी आज चांगली झाली बघ, सुंदर झाली ना. आज मी केस धुतले शॅम्पूने मस्त बघ, काय मस्त केस धुतली आहे. किती मस्त मी केस बिस धुतली आहे, मस्त बघ.
काय नका करतात आजकालच्या पोरी, काय कळत नाही च्या पोरी रे. आणि काम करायला चल, काम कर पहिलं, चल भांडी घासायला जा, भांडी घासायला, भांडी घासा, किचन साफ करा, धुणं
हा करते आता, किती करू?
करा काम, भांडी किचन करावा, धुणं करावा, काय जेवणाची तयारी करावी, मेकअप करत बसायचं नसता, घरकाम करायचं
हा आई करते मी, दिसते मी करते आता काम, काय राहिली ती करून टाकते.
असता, घरकाम करा.
केला मी. आई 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 मी केला हा काम, मी केला हा हा केला मी.
केला केला, बरा केला, चांगला केला. सर्व सगळं घरातलं, घरात ठीकठाक काम करा शिकायचा, स्वयंपाक.